तर मित्रांनो, आमच्या हातात काय आहे? साप आहे आणि आपण आलो आहे आता सध्या पूनमताईंच्या इथं. तर त्यांच्यावर आपण करणार आहे प्रँक. आपल्याकडं आहे दोन दोन साप. हे बघा, इथे एक साप आहे आपला नेहमीचा आणि अजून एक साप मी काल आणलेला आहे. तर आता डायरेक्ट त्यांच्या अंगावर साप टाकणार आहे आपण. बघूया त्यांना गिफ्ट गिफ्ट म्हणून गिफ्ट. Okay okay, gift.
सापावाला वाटायला लागले.
सापावाला वाटायला लागलं का? एक काम करा, ह्याच्यात कशा गिफ्ट गिफ्ट तर हे केलं का? ह्याचा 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 कागद काढतो का? हा, ह्याचा कागद काढतो.
मामाने आणलंय वैस मामाने.
होय. बस, सहज सहज हातात घ्या. हा, काय आहे?
फुल, हार आहे, हार.
हार आहे का?
हा.
हा, घे.
ह्याच्यात नाही, धरा, आणलं मी ते खोलते नक्की.
हा, खोलता. तुमच्यासाठी मी फुलं घेऊन आलोय.
हिव टाकायचा हिव.
दोन्ही टाक. बर.
दोन्ही.
पहिला पहिला हा हिरवा टाक, हिरवा हिरवा.
हिव हिव टाकू.
ती ती ओळखू येणार ना रे.
मग तीच ना ओळखू येणार नाही, मग एकदम दिसल्या म्हणजे ती ही होईल.
हिरवा पण घे.
हिरवा हातात ठेव.
हिरवा.
हिरवा साईडला कुठं ठेवता येईल नंतर.
हम्म, हम्म.
हा, हे आता राहू दे.
हिरवा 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 घे.
ती बागी खरं खरं लोळ द्यावं वाटतंय.
अच्छा का? हा. चल घे. ही खिशात ठेव की.
हा, ते खिशात ठेवा. तुमच्या ठेव का माझ्यापाशी ठेव?
राहू दे माझ्यापाशी. चल. हा. ए शंभू, आणखी गिफ्ट कुठे येतं? पूनम ताई कुठे गेल्या?
कपडा शिरली.
गिफ्ट आणलंय, गिफ्ट.
गिफ्ट.
हा, ये शंभूराज, आणखी फुलात सजून गिफ्ट. हा, फुलात घ्या, ह्या फुलात गिफ्ट या. हा, हे दिकी.
लगेच आहे
हा. नाही, आताच खोलायचं, मला व्हिडिओ करायचा आहे. घ्या. हा, काय ग बाबू? हा.
खाली बसून खोला की.
खाली बसून खोला.
बसा खाली.
हा, बैस बैठ.
खोलण्याजोगं आहे काय?
हा.
पळून जाऊन म्हणजे झालं बरं का?
नाही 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 नाही. हा हा, या फुलात फुलात गिफ्ट आहे.
का नाकातलं आहे का काय आहे का काय?
होय, काय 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 काय? आव आव, गिफ्ट आहे. त्याला काय होत?
डुप्लिकेट आहे का?
नाही नाही नाही. अहो, पूनम ताई. अहो, काय होतंय याला? हा, तो का त्याच्याकडे, इकडे या, इकडे या, हो इकडे या.
नाही, मग त्यांच्याकडे त्यांच्याकडे त्यांच्याकडे.
अहो, इकडे तर या की, इकडे या की.
मोबाईल पडेल.
केसात केसात अडकला, केसात अडकला. लाईट गेली.
आजी, आजी हे धरा ते.
नकोय.
तिकडे ठेवा.
ही. तू काय लपते प्रियंका? तुला कोणी काय केलंय का?
ए, ते पोरगी भिडली, तिच्या राहू दे तिकडे.
कसं करा निघाला बहिणी असल्या आहे ते.
ए, राहू दे. ए, ए, बस, बस, बस.
वहिनी काय गाड्या तुम्ही
ते मोठा उगाच ठेवलंय, बारका ठेवायला लागतो फुलाचं. असं असं येडं घालून.
तुम्ही नेले इकडे
फोटो राहिला.
हे आमचे भाग आहे.
हे पूनम चौकची बोर.
ओ ऐका, थांबा, दड बनवा. आव ऐका की काय
चप्पल असं
लबर असतो.
चप्पल चप्पल
माणसानी माणसानी चप्पल असावं,
चावतंय ते.
चप्पल काढा.
भिवून राहून नाही.
ओ चला आता इकडे, तुम्हाला दड बनवतो इकडे.
हॅलो.
दड,
उभं राहा एकदा, चला.
तोंड हलवतंय ती.
चला दड
होय,
दड बनवतो.
चला की.
माणसानी चप्पल असावं, भिवून नाही. माझ्या मामीला सांगत होता तुम्ही.
अहो, खोटं आहे ती.
ऐका, दड बनवतो, काय नाही लबर आहे.
ती सांगते, ती चावते ती.
हा.
नाही.
हा. दड बनवतो, काहीच नाही इकडे.
मी लयच भेट नाही बाया.
आता आजी सुद्धा भेट नाही, आजी धरा हातात.
मला नको बाबा.
लाईट गेली काय?
हा, गेली आता.
पूनम ताई नटली बघा की.
कधी येते?
5 मिनिटात लगेच येते.
बरं ऐका तुम्ही
डुप्लिकेट आहे ती, डुप्लिकेट आहे.
ती पहिल्यांदा बघितल्यामुळं भ्या वाटतंय मला.
पूनम ताई एकदा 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 हे.
अहो बघा की.
बरं,
अहो
माझ्याकडे होत.
हे आल्यावर प्रेम करायला लागतो, कपडा ठेवून कळलं का?
हात खाली कसा? असलं ओरिजिनल आमच्या अण्णांना माझ्या अंगावर टाकलं होतं, मला लय भ्या वाटतंय.
ते येणार तो जेवताना फिरताना पातीने पैसे.
माझं माझं कॉम्प्युटर होतं का त्यावेळेस असलं माझ्याकडलं होती हो.
होय हा. ऐका की हो, एकदा एकदा हातात हातात
अहो चांगलं काय तर आणायचं खायला, पोट भरून खाल्लं असतं, असलं नको मला.
काय नसते, ब्याई नसते जरा.
घेता बाई अजून का बसाय.
इकडे हा.
नाही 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 नाही, जरा आजी बाहेर टाकून द्या. आईला तेव्हा मी गेलतो वहिनीला ब्या दाखवलं, ती वहिनी शेजारच्या आजीच्या माग आणि आजीला म्हणलं अहो डुप्लिकेट आजी तर अशा अगं बाया.
आज वाढतो.
आणि त्यामुळे बसलो नाही तर म्हणलं वर्षभर थांबायचं नाही.
मला
20-20 तोळं सोनं पुन्हा.
तुम्ही फुला म्हणला का, मला काही माहित नव्हतं, पण मी लगेच वळखलं.
नाही, मला सोडताना माहित होतं, कारण प्रियंका ताई म्हणल्या दार उघडलं आणि तिथं उघडच होतं. वाटलं तर ते उघडलं उघडलं दिसलं ते कातन का मला काय वाटलं.
मोठा उगाच ठेवला रे त्यात, बारकच पाहिजे होत त्यात.
कारण बारक 700 रुपयाचं ही. आणि ही किती रुपयाचं? 60 रुपयाचं. ही भारी भेटलं उलट बारक चिंगूळ.
हा.
नुसता असा ठेवायचा दरवाजात, आपण दारू येणं माणसं अशीच करून जाणार.
तो का ते शेपूट हलवतय.
एक कुठे?
आता काय खरं नाही.
आता मला भ्या वाटायला लागले.
शेवटाला मागाशी चावलं काय ती?
चला बट चला चला चला.
ए चला.
मागाशी चावलं काय?
गार गार लागत होतं खोरा खोरा असल्या आणि.
बावड्या ते मदारीचा खेळ नाही का ते असं करत, ए चल बच्चा लोग बजाओ टाली, अब सांप देखो इसको ऐसा बाहर निकलेगा. कसलं करू रे व्हिडिओ
चला अजून शूट
फुले.
करू.
करायचं रे आपल्याला लय काम.
चला उठा.
चला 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 चला. बरं त्यांना एक शेवटची बाईट घे, कसं वाटलं आणि एंड कर.
माझे केस बी आले आम्हाला.
कसं वाटलं तुम्हाला मग
सांगा सापाबद्दल कसं वाटलं,
काय?
सापाबद्दल?
ती भारी वाटत काय?
प्रँक कसं वाटलं?
लगा बायको लगा माझ्या आधी नेहमी गार झाली आणि त्यात तो अजून त्यातली 40% गार केली.
कधी नवा ती बर्थडे केला म्हणायचं आणि असला चांगलाच झाला तुला म्या. असला झाला माझा बर्थडे.
पिऊन सुद्धा हसते.
चला आता केक कटिंग करू आपण, चला.
तिचा पप्पा रोज खेळतो त्या सगळं. चला. ताट कुठे केलंय?
नाही नाही या.
कुठं आहे?
न्याला गाडीकडे. पुढे कुठे गेलो पप्पा?
कुठं बनवूया? लाईट लाईट लावा लागेल. लाईट लावा.
सापाने आपले लय कामं केल्यात का, लय जण भेटतात पार. तो का असा अरे ही, अरे शंभू, ही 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 तर ही वाटतो जरा, ही पण वाटतो.
ही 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 लय खतरनाक भारी वाटत ही.
ह्याला ह्याला असा टाकायचा, ओके, असा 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 टाकायचा बघ, असा असा उलटा टाका.
उलट उलट कर हा, थोडा थोडा सरळ करायचं थोडाफार असं काहीतरी.
हा हा हा
हा हा.
हा हा हा. अरे अचानक असं आल्यावर नाही भेटणार केला का?
मग काय हा, चला चला.
चला ठेवा हे, बघूया आता नेक्स्ट प्रँक आपण ऑडियन्सवर म्हणजे माणसांवर रॅन्डम.
रॅन्डम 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 माणसांवर करू.
आणि त्याला काय करायचं, बारीक त्याच्या तोंडाला बारीक दोरा <laughs> बांधायचा, वाढायचा साप.
<laughs> चला बाय बाय. आता करू केक कटिंग बर्थडेचा, हा ना. चला बाय बाय.